जसं महाराजांनी महाराजांची आणि अफगल अफजल खानाची लढाई सर सर्वश्रुत किंवा जगविख्यात आहे.
माहिती आहे सर्व सर्व सर्व.
हां, तर त्याचप्रमाणे आपल्याकडे का वाघनखं पण लावलेले आहेत आपण पॅनलला आणि बिचवे पण आहेत, त्याचप्रमाणे कट्यारी आहेत.
हम्म.
तर तुम्ही हे बघू शकता मग की मु वाघनख कसं लपवलं जायचं. आता मी मा मी एक वाघनख घेतलं म्हणजे पकडलेलं आहे, ते दिसताना हे असं दिसतं. ॲक्च्युली हे वाघनख उजव्या हातातलं आहे आणि माझा हात मोठा आहे, पण तरी तुम्ही पाहू शकता की ते कसं वापरलं जायचं. हे दिसताना हे असं दिसतं, पण हे ओपन केल्यावर
हम्म.
वाघनख कळत नाही की हातात एखादा व्यक्ती जर घालून आला तर कळत नाही. हे तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीने दिसतं.
बरोबर. आणि हे बिचवे
बिचवे बिचवे पण आहेत आपल्याकडे, दोन पात्याचे, सिंगल पात्याचे.
हम्म. हे दुधारी आहेत.
बिचव्यांना हा दुधारी असतात, ह्याचं ब्लेड दोन्ही साईडला धार असतं, एस आकाराचा असतो.
हम्म.
विंचूची नांगी जशी असते त्याप्रमाणे आकार असल्यामुळे याला बिचवा हे नाव आहे किंवा पडले किंवा लोक म्हणतात.
हो, बिचवा असं म्हणतो. बरं. आणि हे काट्या?
त्याचप्रमाणे हे कट्यारी आहेत, या ज्या आहेत ही एक चोवीस इंचापेक्षा म्हणजे दोन फुटापेक्षा पण मोठी कट्यार आहे. कट्यारींचा पण सेकंडरी वेपन म्हणून उपयोग होतो, पंचिंग डॅगर इंग्लिशमध्ये म्हणतात. हे जे आहे खास करून जे चिलखत वगैरे लोक घालायचे त्याला भेदण्यासाठी कट्यारींचा खास करून ह्याचा वापर व्हायचा.
हम्म. हो, बरं.